नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव कोथिंबीर बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लातूर आणि धाराशिवचे जागेवर कोथिंबीर कॅरेटचे भाव शेवटी व्हिडिओचे मिळणार आहेत. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होती चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर दर स सात हजार पाचशे रुपयापासून जास्तीत जास्त बारा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. पुणे मांजरीची आवक होती चव्वेचाळीस हजार पाचशे पन्नास नगांची, कमीत कमी दर पाच रुपयापासून जास्तीत जास्त बारा रुपये प्रति नगपर्यंत होता. छत्रपती संभाजीनगरमध्ये एक नऊ हजार शंभर नगांची आवक होती, कमीत कमी दर पंधराशे रुपयापासून जास्तीत जास्त दोन हजार रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. पाटण बाजार समितीची आवक आठ हजार दोनशे पन्नास नगांची होती, कमीत कमी दर दहा रुपयापासून जास्तीत जास्त चौदा रुपये प्रति नगपर्यंत होते. खेडची आवक होती पाच हजार नगांची, कमीत कमी दर एक हजार रुपयापासून जास्तीत जास्त दोन हजार रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. खेड चाकण बाजार समितीची आवक तेवीस हजार आठशे नगांची होती, कमीत कमी दर एक हजार रुपयापासून जास्तीत जास्त पंधराशे रुपये प्रति शेकडा होता. श्रीरामपूर बाजार समितीची आवक चार हजार क्विंटलची झाली ती, कमीत कमी दर पंधरा रुपयापासून जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति नगपर्यंत होते. राहताची आवक एक हजार नगांची होती, कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति नगपर्यंत होते. कल्याण बाजार समितीमध्ये तीन क्विंटलची आवक धावत आहे, कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति नगपर्यंत होता. काळमेश्वर बाजार समितीमध्ये पंधरा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर आठ हजार पाचशे पस्तीस तर जास्तीत जास्त नऊ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. रामटेक बाजार समितीमध्ये सहा क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी दर आठ हजार रुपयापासून जास्तीत जास्त दहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. अकलूज बाजार समितीमध्ये सव्वीसशे पन्नास नगांची आवक होती, कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति नगपर्यंत होते. सोलापूर बाजार समितीमध्ये एकोणीस हजार दोनशे एक्केचाळीस नगांची आवक होती, कमीत कमी दर सातशे रुपयापासून जास्तीत जास्त दोन हजार रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. अमरावती बाजार समितीमध्ये पंधरा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर सहा हजार रुपयापासून जास्तीत जास्त दहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. जळगाव बाजार समितीमध्ये सव्वीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर सहा हजार तर जास्तीत जास्त दहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. आज पुणे बाजार समितीमध्ये एक लाख सदोतीस हजार दोनशे नव्वद नगांची आवक झाली ती, कमीत कमी दर दहा रुपयापासून जास्तीत जास्त सव्वीस रुपये प्रति नगपर्यंत होते. पुणे खडकीमध्ये एक हजार नगांची आवक होती, कमीत कमी दर चौदा रुपयापासून जास्तीत जास्त वीस रुपये प्रति नगपर्यंत होते. पुणे पिंपरीमध्ये पाचशे पन्नास नगांची आवक होती, कमीत कमी दर आठ रुपयापासून जास्तीत जास्त दहा रुपये प्रति नगपर्यंत होते. नागपूर बाजार समितीमध्ये तीनशे क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर सहा हजार रुपयापासून जास्तीत जास्त दहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. मुंबई बाजार समितीमध्ये आठशे शहात्तर क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंधराशे तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत. भुसावळ बाजार समितीची आवक चार क्विंटलची होती, कमीत कमी दर आठ हजार रुपये तर जास्तीत जास्त आठ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. मंगळवेढा बाजार समितीची आवक चौतीसशे पाच क्विंटलची होती, कमीत कमी चौतीसशे पाच नगांची आवक होती, कमीत कमी दर सहा रुपयापासून जास्तीत जास्त तेवीस रुपये प्रति नगपर्यंत होते.
कामठी बाजार समितीची आवक होती सहा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार रुपयापासून जास्तीत जास्त दहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. हिंगणा बाजार समितीची आवक दोन क्विंटलची होती, कमीत कमी दर सात हजार रुपये तर जास्तीत जास्त दहा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. काल लात नाशिक बाजार समितीची आवक झाली होती अकराशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर मिळालेला आहे एक हजार रुपयापासून जास्तीत जास्त दहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. नाशिक बाजार समितीमध्ये कोथिंबीर दरात चांगले भाव आहेत आणि लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातील जागेवर कोथिंबीर खरेदीच्या व्यापाऱ्यांच्या खरेद्या आज पाचशे ते सहाशे रुपये झालेले आहेत. जास्तीत जास्त एक नंबर क्वालिटीला सातशे रुपये प्रति कॅरेटपर्यंत खरेदी झालेले आहेत. जागेवरच्या खरेदीत कोथिंबीर दरात थोडी घसरण झालेली आहे आणि रोजच्या रोज असेच कोथिंबीरचे चढउतार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.